नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो हीच एक ईश्वर चरणी प्रार्थना. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहतोय. हा आठवडा आपला 6 जानेवारीला चालू होतोय. 6 जानेवारी 2025 ते 10 जानेवारी 2025 पर्यंत हा चालणार आठवडा. तर या आठवड्यात निफ्टीच्या लेवल काय असतील, बँक निफ्टीच्या लेवल काय असतील, याला तर आपण सविस्तररित्या जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी अजून एक गोष्ट तुमच्या निदर्शनात आणायची. ती गोष्ट कोणती आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की लास्ट वीक मध्ये मी तुमच्या एक गोष्ट निदर्शनात आणलेली की 10-15 वर्षाचा आपण डाटा पाहिलेला आणि त्या डाटामध्ये आपण एक ऑब्झर्वेशन केलेलं की डिसेंबरचा शेवटचा आठवडा प्लस मध्ये येतो. ओके, तर हा शेवटचा आठवडा या वेळेला काय झालेला आहे की जानेवारीमध्ये थोडा गेलाय आणि डिसेंबरमध्ये थोडा गेला. सेकंड लास्ट आठवड्याला जरी ग्राह्य धरायचं बोललं तरी काय हरकत नाही, कारण दोन्ही आठवडे आपले प्लस मध्ये क्लोज झालेले आहेत. म्हणजे गेल्या आठवड्यात आपण जे काय ऑब्झर्वेशन केलेलं ते तंतोतंत आपलं खरं ठरलेलं. ओके, तर आता आपण पुढच्या स्टडीकडे जाणार आहोत, म्हणजे निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवलकडे. तर त्या लेवल काय आहेत ते आपण सविस्तर जाणून घेऊया. चला, आता या ठिकाणी थोडंसं तुम्ही लक्ष द्यायचं. ओके, जसं ऑब्झर्वेशन होतं इथे मी वीकली चार्ट करतो. वीकली चार्ट केला तर लक्षात घ्या की पाठच्या आठवड्याचा कॅन्डल, जसं आपण बोललेलो की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मार्केट प्लस मध्ये क्लोज होता, पाठच्या आठवड्याचा कॅन्डल आपल्याला प्लस मध्ये दाखवतोय. जरी आपण हा आठवडा पकडला डिसेंबरचा शेवटचा, कारण हा जानेवारीमध्ये पण थोडा येतोय, डिसेंबरमध्ये पण थोडा येतोय, तरी हा कॅन्डल आपल्याला प्लस मध्ये दाखवतोय. म्हणजे हे ऑब्झर्वेशन आपलं तर बरोबर ठरलं. ओके, आता मी थोडंसं डे चार्ट कडे घेऊन जातो तुम्हाला. या ठिकाणी पहा, हा जो कॅन्डल दिसतोय हा गुरुवारचा कॅन्डल आहे. निफ्टीमध्ये प्रचंड उसळी आपल्याला पाहायला मिळाली, 400-450 पॉईंट निफ्टीवरती आला. ओके, ह्याचं कारण लक्षात घ्या. या ठिकाणी एक स्टडी तुम्हाला सांगतोय, पुढे येऊन तुम्हाला हा कामाला येईल स्टडी. तर या ठिकाणी जर तुमच्या लक्षात तुम्ही घेतलं तर इथे लक्षात घ्या की हा जो निफ्टी एकाएकी हा वरती का आला एवढा. ओके, हा वरती का आला, तर या ठिकाणी त्याचं उत्तर आहे. ओके, या ठिकाणी त्याचं उत्तर आहे. हा जो कॅन्डल आहे या ठिकाणी मार्केट मायनस मध्ये क्लोज झालं. ओके, परंतु जर दुसऱ्या दिवशी विचार केला तर मार्केट डायरेक्ट या ठिकाणी ओपन झालं. ओके, सॉरी, या ठिकाणी मार्केट ओपन झालं, म्हणजे प्रचंड मोठ्या गॅप डाऊन मार्केट खाली ओपन झालं. आता ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी काय आहे, हा गॅप आहे, म्हणजे ही काय आहे, ओपन विंडो आहे.
काय आहे? Open window. एक गोष्ट लक्षात ठेवा, या ओपन विंडो जी असते ती विंडो क्लोज होणं गरजेचे असते. ओके, आणि ही क्लोज करण्यासाठी मार्केट आज उद्या परवा कधी ना कधी त्या लेवल पर्यंत येत असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. विंडो अशी ओपन सोडून मार्केट पुढे जात नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा की हा जो कॅन्डल आहे तो वरती आला आणि बरोबर या ठिकाणी क्लोजिंग होता तिथेपर्यंत येऊन त्यानं काय केलं, क्लोजिंग दिली. म्हणजे काय झालं, ही जी विंडो ओपन होती, ओके, या विंडोला या कॅन्डलच्या गॅपनं भरून काढलं. ओके, म्हणजे या ठिकाणी तसं पाहायला गेलं ऑल ओव्हर मार्केटमध्ये तर सेलिंग प्रेशर कंटिन्यू दिसते आपल्याला. ओके, अजूनही मार्केट कोणत्याही प्रकारे बॉटम बनवायला तयार नाही. मार्केट कधी बॉटम बनवेल हे आता आपण असं ठोसपणे सांगू शकत नाही. ओके, परंतु मार्केटनं बॉटम बनवलेला नाही हे नक्की आहे. ओके, त्याच्यामुळे मी बऱ्याच वेळेला तुम्हाला रिपीट रिपीट बोलतोय की कोणत्याही स्टॉकला फ्रेश बाईंग करू नका किंवा एव्हरेज करू नका. ओके, गुरुवारी ज्या वेळेला हे मार्केट असं वरती चाललं किंवा हा कॅन्डल ज्या वेळेला जोरात वरती उसळी करून आला, बरेच लोकांचे मला कॉल आले, मेसेज आले, बरेच लोक मला ऑनलाईन मध्ये पण विचारायला लागले सर बाईंग करू का? त्यावेळेला त्यांना मी स्पष्ट नकार दिलेला की कोणत्याही प्रकारची फ्रेश बाईंग नको किंवा एव्हरेज नको. ओके, त्याच्यानंतर शुक्रवारी हा कॅन्डल परत मायनस मध्ये. ओके, जर मी इथे बोललो असतो की करा बाईंग तर काय झालं, पण तुमचे स्टॉक निगेटिव्ह दिसले असते. ओके, त्याच्यामुळे सध्याचा जो काळ आहे तो संयम ठेवण्याचा आहे. कोणत्याही प्रकारची फ्रेश बाईंग किंवा एव्हरेज करण्याचा प्रयत्न करणं आपल्याला टाळायचं आहे, ही गोष्ट तुम्ही इथे लक्षात घ्या. ओके, हे झालं आपलं एक मोठा मोठी प्रेडिक्शन किंवा हे आपले अंदाज झाले. ओके, आता या आठवड्यात निफ्टीच्या लेवल काय असेल, जर समजा निफ्टी वरच्या साईडला खेचतोय निफ्टीला लेवल काय असतील आणि जर निफ्टी खालच्या साईडला येतोय तर त्याचे सपोर्ट काय असतील ते आपण जाणून घेऊया. चला, आता माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. ओके, या ठिकाणी निफ्टी जो क्लोजिंग आलेला आहे तो आलेला आहे 24,004च्या तिथे. ओके, म्हणजे या ठिकाणी निफ्टी क्लोजिंग आलेला आहे 24,004च्या तिथे निफ्टी आपला क्लोजिंग आलेला. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, इन केस जर निफ्टी परत एक अजून एक फ्रेश डाऊन ट्रेंड पकडतोय तर निफ्टीला या आठवड्यात पहिला जो सपोर्ट असणार आहे तो 23,815चा या ठिकाणी. ओके, 23,815चा जर सपोर्ट काढतोय निफ्टी तर त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट असणार आहे 23,530चा या ठिकाणी. ओके, आणि 23,530चा पण सपोर्ट तोडला तर लक्षात घ्या 23,260चा या ठिकाणी आपल्याला निफ्टीसाठी तिसरा सपोर्ट असणार. आणि हा जो सपोर्ट आहे 23,258चा, हा आपल्यासाठी एक खूप महत्वाची भूमिका बजावणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, वरच्या साईडला जर इथून निफ्टी वरच्या साईडला फिरण्याचा प्रयत्न करतोय तर लक्षात घ्या की या ठिकाणी एकदम जवळचा रेजिस्टंट असणार आहे 24,147. किती? 24,147चा पहिला रेजिस्टंट असेल. हा रेजिस्टंट काढण्यासाठी निफ्टी सक्सेस ठरला म्हणजे 24,147 ते 24,150 पकडा आपण मोठा मोठा. ओके, तर हा जर रेजिस्टंट काढायला सक्सेस ठरला तर पुढचा जो रेजिस्टंट येतोय निफ्टीसाठी 24,474चा या ठिकाणी तुम्हाला सेकंड रेजिस्टंट भेटतो. हा 24,474चा रेजिस्टंट निफ्टीने या आठवड्यात पण काढला तर आपल्याला 24,688ची लेवल या आठवड्यात निफ्टीसाठी पाहायला मिळू शकते. ओके, हे झालं निफ्टीचं ऑब्झर्वेशन. आता जसं निफ्टीचं केलं तसं आपण बँक निफ्टीचंही करूया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. ओके, बँक निफ्टीमध्ये जर पाहिलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, निफ्टीमध्ये जसं मुवमेंट येते, ओके, म्हणजे निफ्टी 400 450 पॉईंट वर जातोय तर साहजिक आहे बँक निफ्टी आपला वरती किती गेला पाहिजे, 800-900 पॉईंट गेला पाहिजे. पण बँक निफ्टी जातोय किती, हा 400 पॉईंट गेला तर तोही 400-500 पॉईंट जातोय फक्त. म्हणजे बँक निफ्टीत जो स्ट्रेंथ आहे ना पॉझिटिव्ह, तो तेवढा दिसत नाही. ओके, आणि खाली येताना निफ्टी थोडा खाली आला की तिच्या डबल टिबल पद्धतीनं तो काय करतोय, बँक निफ्टी खाली येतो. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे बँक निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर आपल्याला जास्त पाहायला मिळत आहे. आता या ठिकाणी लक्ष द्या, बँक निफ्टीचा जो क्लोजिंग आलेला आहे तो 50,988 ला आलेला आहे. कितीला आलेला आहे? 50,988 ला. तर बँक निफ्टी जर इन केस खाली येतोय, ओके, तर बँक निफ्टीला पहिला सपोर्ट असणार आहे 50,500चा. जर 50,500चा सपोर्ट तोडतोय या आठवड्यात बँक निफ्टी, तर बँक निफ्टी डायरेक्ट तुम्हाला 49,680 कडे घेऊन येणार, त्या ठिकाणी दुसरा सपोर्ट असणार आहे. ओके, 49,680चा पण सपोर्ट तोडला बँक निफ्टीनं तर थर्ड सपोर्ट आपल्याला 49,050चा असणार आहे. ओके, हा थर्ड सपोर्ट असणार आहे आपल्याला बँक निफ्टीसाठी. या ठिकाणी बँक निफ्टी क्लोजिंग झालाय, तिथून जर बँक निफ्टी वरती येण्याचा प्रयत्न करतो, ओके, तर लक्षात ठेवा पहिला रेजिस्टंट असणार आहे 51,421चा. हा 51,421चा रेजिस्टन्स काढायला जर सक्सेस ठरला बँक निफ्टी तर डायरेक्ट तुम्हाला 52,000ची लेवल या आठवड्यात बँक निफ्टी दाखवू शकतो. ओके, 52,000ची तिथे बँक निफ्टी थोडा कन्सोलिडेटेड करण्याचा प्रयत्न करणार.
ओके, परंतु त्या कन्सोलिडेटेड झोन मधून जर बाहेर निघाला तर तो तुम्हाला 52,600 कडे घेऊन यायला कमी करणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कारण कन्सोलिडेटेड झोन तोडल्याच्या नंतर एक फास्ट मुवमेंट असते, त्याच्यामुळे वरती 600 पॉईंटची मुवमेंट तुम्हाला सहजरित्या भेटू शकते. या गोष्टीची तुम्ही दक्षता घेणं गरजेचं. ओके, तर या झाल्या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल. ओके, तर आता सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की आपला PCR काय आहे आणि विक्स इंडेक्स काय आहे त्याला जाणून घेऊया. चल, आता या आठवड्याचा जो PCR आहे, ओके, म्हणजे मार्केट ज्यावेळेला शुक्रवारी क्लोज झालं त्यावेळेला PCR आलेला आहे 0.87. किती आलेला आहे? 0.87. आणि विक्स आहे, व्हॉलेटिलिटी इंडेक्स आहे, तो 13.54 चालू. ओके, तर PCR थोडासा लो झालेला आहे पण अति लो नाही झालेला. ओके, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, विक्स जो आहे तो 13, 14, 15च्याच रेंजमध्ये फिरत आहे, त्याच्यामुळे थोडीशी व्हॉलेटिलिटी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. आणि आज जो विक्स आहे, म्हणजे शुक्रवारी हा व्हिडिओ बनवतोय मी, तर विक्स येतोय 13.54चा, तर तुम्हाला व्हॉलेटिलिटी कंटिन्यू तशीच पाहायला मिळणार आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, आता कुठेतरी थोडीशी नॉर्मली आहे ना, अशी गुरुवारी FII न बाईंग करण्याचा प्रयत्न केलाय. ओके, परंतु अजून अग्रेसिव्हली बाईंग करण्याचा कोणताही प्रयत्न केलेला नाही, त्याच्यामुळे एकदम तुटून पडू नका कोणत्याही स्टॉकमध्ये बाईंग करायला किंवा फ्रेश बाईंग करायला किंवा ॲव्हरेज करायला. थोडं वेट अँड वॉचची भूमिका घेणं गरजेचं आहे. मार्केटला बॉटम बनवून द्या, एकदा प्रॉपर बॉटम बनवला, ब्रेकआउट दिला, त्याच्यानंतर आपण फ्रेश बाईंग किंवा ॲव्हरेज करायला सुरुवात करूया. आताचा जो सध्याचा काळ आहे तो एक संयम पाळण्याचा काळ आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती तुम्हाला आवडलेली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करा. ओके, त्याचबरोबर बेल आयकनला प्रेस करायला विसरू. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, इंट्राडे मध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी सर्व इंडेक्सच्या लेवल देत असतो, तर त्या ठिकाणी थोडंसं ऑनलाईनला जॉईन होण्याचा प्रयत्न करा, शेअर करण्याचा प्रयत्न करा. ओके, तरी काही तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काही शंका असेल, प्रश्न असेल तर त्याच्यासाठी कमेंट बॉक्स ओपनच आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या कमेंटला प्रतिउत्तर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करूया. ओके, धन्यवाद.